Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
राज्यस्तरीय शालेय मलखांब स्पर्धेचे थाटात उद्घाटन. खेळाचा मनमुराद आनंद लुटा. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न. मिरज, जिल्हा सांगली. जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली यांच्या वतीने आयोजित एकोणीस वर्षाखालील मुले व मुलींच्या राज्यस्तरीय मलखांब स्पर्धेचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात पार पडले. ही स्पर्धा अकरा ते तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान तालुका क्रीडा संकुल मिरज या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. उद्घाटन समारंभाचे अध्यक्षस्थान जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी भूषवले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की खेळाडूंनी स्पर्धेत मनमुराद आनंद लुटावा. मलखांब हा भारताचा प्राचीन आणि गौरवशाली खेळ आहे. अनेक छत्रपती पुरस्कारार्थींनी या खेळातून नाव कमवले आहेत. यामुळे या परंपरेला वारसा जपण्याची जबाबदारी नव्या पिढीच्या खेळाडूवर आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरोडेकर यांनी केले. या आशियाई अक्रोबॅटिक स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या खेळाडूंचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, जिल्हा माहिती अधिकारी संपदा बिडकर, छत्रपती पुरस्कार विजेते बाबासाहेब समलेवाले, तालुका क्रीडा अधिकारी विकास माने, क्रीडा कार्यकारी अधिकारी नरेश सावंत व क्रीडा मार्गदर्शक मधुरा सिंहासने आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. राज्यातील आठ विभागामधून चार मुले व चार मुली अशा एकूण एकशे पंचवीस खेळाडू, पंच, तांत्रिक अधिकारी आणि निवड समिती सदस्यांचा या स्पर्धेत सहभाग आहे. या स्पर्धेतील विजेते खेळाडू उज्जैन, मध्य प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय मलखांब स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा अधिकारी बालाजी बरबडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन तालुका क्रीडा अधिकारी विकास माने यांनी केले.
बारा आणि तेरा या दोन दिवसामध्ये या स्पर्धा संपन्न होतील आणि यातून महाराष्ट्र राज्याचा एकोणीस वर्षाखालील मुलांचा आणि मुलींचा संघ निश्चित करण्यात येईल आणि हा संघ राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करेल. अत्यंत चांगला महाराष्ट्र राज्याचा संघ देण्याचा आमचा प्रयत्न आहे. या राष्ट्रीय स्पर्धा ह्या उज्जैन या ठिकाणी संपन्न होणार आहेत, तेव्हा या महाराष्ट्र संघाच्या संघासाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
राज्यस्तरीय मुला मुलींची मलखांब च्या अनुषंगाने आज जी स्पर्धा झालेली आहे ती सांगली येथे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात झालेली आहे. सर्व मुलांनी आणि मुलींनी अत्यंत उत्कृष्ट असा आपला परफॉर्मन्स दिलेला आहे. मलखांब ही आपली जुन्या काळापासून असलेली आपली विद्या आहे आणि मला या मुलांमध्ये दिसलं ते म्हणजे त्यांचा फोकस, परिश्रम आणि ज्याला आपण म्हणतो ना की सेन्स ऑफ टायमिंग अत्यंत उत्कृष्ट आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातली ही जी टीम आता निवडली जाईल ती नक्कीच देश पातळीवर सोन्याचा ध्वज किंवा सोन्याची पताका फडकावूनच परत येईल. या सर्व विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी मी त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि जिल्हा क्रीडा कार्यालयाने विशेषतः आपले जिल्हा क्रीडा अधिकारी, सर्व पंच, शिवछत्रपती पुरस्कार विजेते सर्व यांनी खूप अत्यंत चांगल्या पद्धतीने अत्यंत निस्पृहपणे आणि अचूकपणे या खेळाचे निकाल दिले, त्या त्याच्यासाठी मी त्यांचेही अभिनंदन करतो. धन्यवाद.